कुंभ राशीच्या मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. डिसेंबर 2025 हा महिना तुम्हाला एक मोठं वेकअप कॉल देणार आहे. काही गोष्टी तुमच्या हातात येणार, काही सुटणार, काही नवं शिकवणार आणि काही तुमचं जीवन नवीन दिशेनं वळवणार. शेवटपर्यंत नक्की पहा, कारण या महिन्यात तुम्हाला मिळणारी दोन खास सूचनांमुळे तुमचं भाग्य अचानक उंचावू शकतं. नमस्कार मंडळी, मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे कुंभ राशीचा डिसेंबर 2025चा संपूर्ण भविष्यवेध. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुमची रास कुंभ असेल तर कमेंटमध्ये कुंभशक्ती नक्की लिहा. करिअर किंवा व्यवसाय. कुंभ राशीच्या व्यक्तींच्या करिअरमध्ये डिसेंबर हा बदल, ताण आणि संधी या तीन गोष्टींचा मिलाप असलेला महिना आहे. काही दिवस अचानक शांत आणि काही दिवस अतिशय धावपळीचे असू शकतात. पण या सगळ्यात तुमचं क्रिएटिव्ह माइंडसेट तुमचं सर्वात मोठं शस्त्र ठरणार आहे. जॉब बदलायचा विचार असेल तर शेवटचे 2 आठवडे अनुकूल आहेत. ऑफिसमध्ये तुमच्या कल्पनांना महत्त्व मिळेल, पण काही लोकांचा मत्सरही वाढेल. म्हणून तुमचं काम शांतपणे करा, जास्त घोषणा करू नका. व्यवसायात असाल तर नवीन प्लॅन, नवीन कॉन्ट्रॅक्ट किंवा दूरच्या ठिकाणाचे क्लायंट मिळू शकतात. या महिन्यात डिजिटल किंवा ऑनलाईन क्षेत्रात असाल तर प्रचंड वाढ होण्याची शक्यता आहे. आर्थिक स्थिती. डिसेंबर हा कुंभ राशीसाठी मिक्स्ड महिना आहे. पैसे येतील, खर्चही होतील. गुंतवणुकीसाठी योग्य नाही, पण सेव्हिंग शहाणपणाचं ठरेल. घरातील किंवा स्वतःसाठी काही मोठा खर्च टाळणे चांगले. इन्कम वाढेल, पण त्याचवेळी आरोग्य, ट्रॅव्हल आणि घराची कामे यामुळे खर्च वाढू शकतो. कोणालाही पैसे उधार देताना सावधान. प्रेम आणि नातेसंबंध. कुंभ राशीचे लोक प्रेमात थोडे चंचल होतात आणि डिसेंबरमध्ये ही बाब अधिक जाणवेल. पार्टनरसाठी वेळ काढा, कारण नात्यात एक्सपेक्टेशन वर्सेस रियालिटीमुळे तणाव होऊ शकतो. कुटुंबात आई, वडील किंवा मोठ्यांसोबत एखाद्या विषयावर मतभेद होऊ शकतात, पण ते लवकरच मिटतील. सिंगल असल्यास जुनी ओळख नवीन रूपात तुमच्या जीवनात येऊ शकते. अनएक्सपेक्टेड संदेश, कॉल किंवा भेट याची शक्यता जास्त आहे. घरगुती जीवन आणि आरोग्य. घरात काही महत्त्वाचे निर्णय घ्यावे लागतील. प्रॉपर्टी, घरातील बदल किंवा कुटुंबातील कोणाच्या आरोग्याशी संबंधित गोष्टीवर तुमचं लक्ष जाईल. आरोग्याच्या दृष्टीनं मनातील ताण, ओव्हरथिंकिंग, पचन समस्या, थकवा यांचा त्रास जाणवू शकतो. शारीरिक थकव्यापेक्षा मानसिक ताण जास्त होण्याची चिन्ह दिसत आहे. योगा, सूर्यनमस्कार, ध्यान ही तीन गोष्टी तुमच्यासाठी खूप फायदेशीर.
वरिष्ठ नागरिक दृष्टिकोन. कुंभ राशीतील ज्येष्ठ व्यक्तींनी आरोग्याकडे विशेष लक्ष देणे आवश्यक आहे. हृदय, सांधे आणि श्वसनाचे त्रास वाढू नयेत यासाठी नियमित तपासणी करा. ध्यान, प्राणायाम आणि शांत वातावरणात वेळ घालवणे अत्यंत उपयुक्त ठरेल. भाग्य. भाग्य तुमच्या पाठीशी असेल, पण पूर्ण नाही. या महिन्यात भाग्य 60% साथ देत आहे. ज्ञानाला प्राधान्य, नवीन शिकणे, आध्यात्मिक गोष्टींमध्ये रस, प्रवास या क्षेत्रांमध्ये भाग्य मजबूत दिसत आहे. पण पैशांच्या निर्णयात घाई करू नका. अध्यात्म आणि उपाय. शनिवारी तिळाचे तेल दान करा. हनुमान चालिसा 11 वेळा वाचा. पाण्याच्या प्रवाहात नारळ प्रवाहित करा. शनीसाठी काळे उडीद किंवा काळे कपडे गरजू व्यक्तीस द्या. परिणाम: मनातील ताण कमी होईल, स्थिरता येईल आणि निर्णय क्षमता वाढेल. विशेष सल्ला: एकावेळी एकच काम करा. मल्टीटास्किंगने तुम्हाला थकवा येईल. तुमच्या कल्पनांना कमी लेखू नका, त्या तुमचं भविष्य बदलू शकतात. इमोशनल निर्णय टाळा. झोप, पाणी, डाएट हे तडजोडीचे नाहीत, त्यांची काळजी घ्या. मित्रांनो, हा होता कुंभ राशीचा डिसेंबर 2025चा संपूर्ण भविष्यवेध. महिना तुमच्यासाठी शिकवणारा, बदल घडवणारा आणि तुमचं आयुष्य थोडंसं स्थिर करणारा ठरणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमची रास कमेंटमध्ये लिहा आणि अशाच छान भविष्यवेधांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.